सोलापूरमध्ये उष्णतेची लाट, उष्णतेची तीव्रता वाढली. कडक उन्हामुळे माणसे, जनावरे, पशु, प्राणी, किडे मकोडे या उन्हामुळे झाले हैराण, त्रस्त. पाण्यामधील मासे सुद्धा झाले हैराण व त्रस्त, कारण नदीमधले पाणी, विहिरीमधले पाणी, समुद्रामध्ये पाणी सुद्धा झाले गरम. उष्णताच्या लाटेमुळे आणखी दोन दिवस उष्णतेची लाट असण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तरी या गोष्टीची काळजी प्रत्येकाने घ्यावी. शक्यतो उन्हामध्ये फिरू नका. आवश्यक काम असेल तरच बाहेर पडा. पाणी सोबत घेऊन फिरणे, दिवसातून चाळीस लिटर पाणी पिणे, तरी एवढे तरी केले तुम्ही शेवटपर्यंत टिकणार नाही. तरी मध्येच गडप याचे लक्षण आहे. या उन्हामुळे चक्कर येऊन रोडवर पडणे, जागीच मृत्यू होणे असे लक्षणं या उष्णतेच्या लाटेमुळे. त्यामुळे थंड जास्तीत जास्त पदार्थ वापर करणे, लिंबू सरबत, लस्सी, ताक, मोसंबी रस, जू चिक्कू ज्यूस, सफरचंद ज्यूस, पायनॅपल ज्यूस, कलिंगड ज्यूस असे थंड पदार्थांचे सेवन करावे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.